हाय youtube family, जय भीम सगळ्यांना. तर मी आले आज लवकरच दुकानामध्ये. किती वाजले? आठ वाजले सकाळचे. तर कसे आहे सगळे, बरे आहे ना? तर मग खरंच ना, आज जेवढे दोन तीन दिवसाचे कामं होते ना, भरपूर ब्लाऊज होते ना, ते सगळे आज द्यायचे आहेत म्हणून जरा लवकरच आले. काल बऱ्याच बायकांनी घेऊन गेल्या, पण आज पण येणार आहेत ना, तर म्हणलं मग चला आज लवकरच आले मी. सगळं घरातलं आवरून थोडेफार राहिलेत ब्लाऊज न्यायचे. आज यात्रा आहे ना, आज दंडवत आहे ना, आजच्या दिवस आहे थोडं, पण मग नंतर काय रोजचं आपलं चालूच असतं. आत्ताच आले, खूप पसार आहे खाली पडलेला. हुकं लावायचे ते शिवून तर ठेवलेत, फक्त हुकं लावायचे राहिले. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा.